Bal Keshav Thackeray.
राज्यातील तमाम शिवसैनिकांना अठ्ठावन्नव्या शिवसेना वर्धापन दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक तानाजीराव सुरोसे, बंडूभाऊ कोदरे, विनोद अण्णा आर्य, सुधीर पाटील, राधाकृष्ण जाधव, युवराज वंजारे, प्रसाद भोसले, अजय गजाकोश, दिनकर मुगळे, रामेश्वर मुळे, माऊली बिराजदार, सहदेव कोळपे, दीपक मुसंडे, गोविंद धानोरे, निलेश जाधव, बाळासाहेब कांबळे, व्यंकट पवार, ज्ञानेश्वर कांबळे, वैजनाथ कांबळे, पिंटू कुरुत, बालाजी बोंग, अमोल देशपांडे सह लातूर जिल्ह्यातील तमाम शिवसैनिक.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.